हॅलो, नमस्कार. मी सोनाली, gharsanjeevani मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. तर आज आहे शनिवार आणि महिन्याचा पहिला शनिवार असल्यामुळे आज आधीला सुट्टी असणार होती, पण मी विसरले होते सकाळी. आणि सकाळी उठल्या उठल्या मी त्याला टिफिनला देण्यासाठी कुरडई भिजत घातली होती. त्याला आवडते कुरडईची भाजी, मॅगीची भाजी म्हणून खातो तो. तर तिला जास्त वेळ भिजल्यामुळे तिचा गचका झाला असता, म्हणून मग मी आधी ती भाजी बनवून घेतली, घरी होईल त्याला खायला. आणि सोबत चहाही बनवत होते मी आम्हा दोघांसाठी. सध्या खूप पाऊस सुरू आहे बाहेर, म्हणजे कंटिन्यू पाऊस सुरू असतो, त्यामुळे रोज सकाळी चहा बनवते सध्या. आणि आधीला सुट्टी असल्यामुळे मी निवांत झाले, त्याचा टिफिन बनवायचा नव्हता, तेवढी भाजी फक्त बनवून घेतली. आणि आज शाळेची घाई नव्हती व अहो नाही थोडं लेट जायचं होतं, म्हणजे घरून जेवून जाणार होते ते आज, म्हणून मग मी सकाळीच शूट करते. म्हटलं सकाळचं थोडं रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं. तर आज मी बनवते माझ्या सासरकडची एक पारंपरिक रेसिपी, त्याला केवटी वरण असं म्हणतात आमच्याकडे. म्हणजे बेसिकली ते एक तीन ते चार प्रकारचे जे डाळी आपण वापरतो किचनमध्ये, त्या मिक्स डाळींचं ते वरण असतं. आणि त्यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्याही ॲड करू शकता, टोमॅटो, एखादा बटाटा, फ्लावर किंवा मग इतरही काही तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही त्यात ॲड करू शकता. तर मी ही भाजी पहिल्यांदा माझ्या सासरीच खाल्ली होती. तिकडे गणपती आणि नवरात्रीमध्ये भंडाऱ्याच्या दिवशी भाजी बनवली जाते आणि मला खूप आवडते. तर ती मी बनवली होती आज. रेसिपी शेअर करेल मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये कधीतरी. आणि अहो जेवून जाणार होते आज, म्हणून मग नाश्ता स्किप केला आणि डायरेक्टली स्वयंपाक करायला घेतला. आत्ता मी वरणाला तडका देऊन घेतला आहे. पावसाच्या वातावरणामुळे कसुरी मेथी मी जरा आधी भाजून घेते आणि मग हातावर क्रश करून घातली आहे. आधीही उठला आहे आता, तर त्याच्यासाठी मी आता दूध बनवते. तसं दूध गरमच होतं थोडं, त्यात मी ही पावडर घालते आहे आणि गूळ घातला आहे थोडा. तर ह्या पावडरची रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. कणिकही मळून मी आता बाजूला ठेवून घेते मुरण्यासाठी, म्हणजे पोळ्या छान मऊ लुसलुशीत होतात. आणि तोपर्यंत वरची कामं आवरून घेते. आधी देवपूजा आवरते. असंही रोजची देवपूजा मी आधी गेल्यावरच करते, म्हणजे मला कसली म्हणजे घाई नसते, पोथी वाचायलाही वेळ असतो आणि सकाळची पूजा मनासारखी झाली म्हणजे दिवस छान प्रसन्न जातो.
आणि दोन दिवस जरी गावाला कुठे गेलो तरी थोड्याफार प्रमाणात रूटीन डिस्टर्ब होतंच. तर फुलं संपलीत पूजेची. तर काल अहो आणायला विसरले, मी सांगितलं होतं मी त्यांना घेऊन यायला फुलं म्हणून, पण ते विसरले आणि लेटही झालं होतं त्यांना घरी यायला थोडं. तसं शमीचं झाड आहे घरात माझ्याकडे, त्याची पानं मी वाहून घेते देवांना. आणि एक दोन बेलपत्रही होतं फ्रीजमध्ये, पण ते खूप म्हणजे काळी पडली होती ती बेलाची पानं, तर ती मी वापरली नाही पूजेला, कारण गावी जायच्या आधी आणले होते ते, तर तेवढे एक दोन शिल्लक राहिले होते. पण पूजेला फुलं नसले की पूजा केली असं वाटत नाही, म्हणजे चुकलं चुकल्यासारखं वाटतं. आणि देवपूजेला बसायच्या आधी मी उंबराही साफ करून घेतला होता, पण ते आधी दाखवले भरपूरदा म्हणून मी ते शूट काही घेतलं नाही. तर गोमूत्र आणि गुलाबजल टाकून मी उंबरा स्वच्छ पुसून घेते. आणि रोज जी असते माझी नेहमीची रांगोळी, तर ती तिथे काढून घेतली मी. आणि देवांजवळही मी आता रांगोळी काढून घेते. तर रोज मी पूजेनंतर लगेच रांगोळी काढायला मला वेळ नसतो, मी निवांत सगळं काम आवरल्यावर घरातलं मग रांगोळ्यांचं काम करते, उंबऱ्याजवळही आणि देवघरातही. पण आज निवांत होतं त्यामुळे मी पूजा झाल्यानंतर लागलीच रांगोळी काढून घेतली. आणि देवपूजा हे असं एकच काम आहे की ज्यावेळेस मला असं वाटतं की मी जेव्हा देवपूजा करते तेव्हा कोणी घरात यायला नको किंवा मी एकटी असायला हवी, तर छान असं मन लागतं मग पूजा करायला आणि कोणी आपल्याशी बोलणारं नसतं, त्यामुळे मनही एकाग्र राहतं. तर इथे माझी आता देवपूजा आवरून झालेली आहे, पण फुलं नसल्यामुळे वाटत नाही की पूजा झाली असं. आणि आता मला टॉयलेट बाथरूम आवरायचं होतं आणि कपडे लावायचे होते मशीनला, पण आहोंचं आणि आधीची आंघोळ बाकी होती दोघांची. तर मला वेळ होता मध्ये थोडा, त्यांचं आवरून होतं तोपर्यंत. तर सध्या मी योगी कथामृत म्हणून हे पुस्तक वाचते. म्हणजे असं काही नाही, मी मला जे हातात पडतं ते वाचते मी, एकच वाचते असं नाही, एकाच वेळेला मी दोन तीन पुस्तकं असं वाचत असते. तर रोज रात्री झोपायच्या आधी एक दोन ते तीन पेज वाचतेच मी. तर थोडंफार काही त्या त्यातले थॉट्स असतात किंवा काही पॉईंट्स असतात जे आपल्याला मला आवडलेले असतात आणि मी ते नंतर विसरून जाते, किंवा मग आता व्हिडिओसाठी मला काही सुचलेलं असतं तर ते मी असं एका डायरीत लिहून ठेवते, कारण नंतर मी <laughs> विसरून जाते मग. आणि सोबतच मी हे चिया सीड्सचं पाणी आहे माझं, तर तेही पित होते.
आणि आमच्या सोसायटीत लग्न आहे, तर त्यात एका ताईंच्या मुलाचं, तर त्या ताईंना मी आज ओटी भरायला बोलवलं होतं घरी. तर त्या येत आहेत आता. मी त्यांना कॉल केलेला, त्या एक पाच मिनटात येते म्हणून सांगितलं आहे त्यांनी. तर त्यासाठी मी साडी नेसली आहे आणि म्हटलं थोडं आवरून घ्यावं. तर मला साडी नेसायला खूप आवडतं आणि साडी म्हणजे सौंदर्य आणि आत्मविश्वासाचं प्रतीक आहे असं मला वाटतं. कुठलाही सण किंवा काही खास दिवस असो, मी आवर्जून साडी नेसते. तर प्रत्येक बाईचं साडीसोबतचं एक वेगळं नातं असतं. लहानपणी आईच्या साड्या नेसणं <laughs> किंवा शाळेच्या कार्यक्रमात पहिल्यांदा साडी नेसणं किंवा लग्नात खास एखादी पैठणीची हौस, मला वाटतं हे सगळ्याच स्त्रियांचं स्वप्न असतं. मला विशेष करून कॉटनच्या साड्या जास्त आवडतात. तर <laughs> तुमच्याही साडीवर असंच प्रेम आहे का? तुमची आवडती साडी कोणती मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व सोबतच ते बेल आयकॉनही प्रेस करा. इथे तुम्हाला daily blogs, recipe, skin care, makeup अशा बऱ्याच विषयांवर वेगवेगळे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. बरेच दिवस झाले मला झाडंही आणायची होती गॅलरीसाठी. तर तुम्ही बघू शकता इथे भरपूर अशा व्हरायटी होत्या इंडोर आणि आउटडोअर प्लांट्सच्या. तर मला दोन ते तीन इंडोर प्लांट्स घ्यायचे होते आणि बाकी मग सगळे गॅलरीसाठी घ्यायचे होते. म्हणून मग आम्ही आधीला ट्युशनला सोडलं आणि इकडे आलो नर्सरीत. तर इथे तर मला भरपूर अशी झाडं आवडत आहेत, पण शक्यतो मला पूजेला वापरता येतील अशीच फुलझाडं घ्यायची आहेत. कारण आता सणासुदीचे दिवस येत आहेत, गणपती येतील, नवरात्र येतील, मग रोजच्या पूजेला घरात फुलं असले की बरं पडतं. आधी माझ्या गॅलरीत खूप सारी झाडं होती, तर मला घरातच फुलं होऊन जायची पूजेला जेवढी लागतात तेवढी. आणि इथे आल्यावर मला असं झालं की कोणकोणती झाडं घेऊ असा प्रश्न पडला. सगळीच झाडं छान होती, पण मी घरून ठरवून आली होती की कोणकोणती झाडं घ्यायची ती. कारण झाडं लावताना सूर्यप्रकाश, पाणी देण्याची वेळ आणि जागेचा विचार करूनच झाडं घ्यायची असतात. कारण प्रत्येक झाडांच्या गरजाही वेगवेगळ्या असतात. कोणाला पाणी कमी लागतं, कोणाला जास्त लागतं. त्यांच्या खतांच्या मात्रा, त्यांचं संगोपनाची प्रक्रिया ही पूर्णपणे वेगवेगळी असते आणि खूप काळजी घ्यायला लागते. तर त्यासाठी मी ह्यावेळेस घरूनच ठरवून आली होती काय काय घ्यायचं आहे. मला गोकर्णीचे वेल घ्यायचे होते, तर ते दोघं वेल घेतले मी, पांढऱ्या फुलांचं आणि निळ्या फुलांचा तोही घेतला.
आणि गणेश वेल घेतला आणि आणि काही भरपूर अशी झाडं घेतली. आणि गुलाब मला जसे हवे होते तसे इथे नाही भेटले, तर अजून एक दोन ठिकाणी बघूयात. पण अहो म्हणत होते की मला जे पाहिजे व्हरायटी म्हणजे गावठी, तर ते इथे नर्सरीत शक्यतो नाही भेटणार. तर यांचं सारखं म्हणजे शेतात जाणं येणं असतं, तर हे म्हणे मला भरपूर ठिकाणी दिसतात, तर मी तुला काड्या आणून देईल. आणि आजकाल भरपूर जणं घरांमध्ये खूप सारी झाडं लावतात, त्याचे तसे फायदे देखील आहेत. घरात झाडं लावल्याने मनशांती मिळते व तणावही कमी होतो. शिवाय वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट, बांबू, तुळस ही झाडं घरात सकारात्मकता आणतात, त्यामुळे ही झाडं आवर्जून लावावीत. आणि इंडोर प्लांट ह्यासाठी गरजेचे असतात कारण ते हवा फिल्टर करतात, शुद्ध करतात आणि शिवाय कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि ऑक्सिजन निर्माण करतात. आणि काही झाडं ही घरातील हवेमधील ओलावा संतुलित ठेवतात, म्हणजे ज्यामुळे काय होतं, दम्याचा किंवा सर्दीचा जो त्रास आहे तो भरपूर प्रमाणात कमी होतो. तर इथे आणखीन एका ठिकाणी मी आलो होतो गुलाबाची चौकशी करायला, पण इथेही नाही भेटले. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.